नमस्कार मित्रांनो, अगदी तीन चार दिवसांवरती एक उत्सव या भारताचा येऊ घातलेला आहे आणि तो म्हणजे चौदा एप्रिल. खरं तर सुरुवातीच्या काळामध्ये चौदा एप्रिल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती ही कुठेतरी जातीपाती आणि धर्माच्या चक्रात अडकलेली होती. परंतु जसं जसं ज्ञान वाढत गेलं, वाचन वाढत गेलं आणि प्रचार आणि प्रसार वाढत गेला, तसं तसं या भारतातील प्रत्येक नागरिकाला ही जाणीव झाली की होय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या तळमळीने संविधान लिहिलं त्या संविधानाच्या जीवावरती आज आपण स्वतःला एक भारतीय म्हणून मिरवत आहोत. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या कायद्यांच्या जीवावरती आज आपण या भारतामध्ये एक स्वतंत्र नागरिक म्हणून मिरवत आहोत. या संविधानानेच आपल्याला संरक्षण दिलेलं आहे आणि या संविधानानेच आपल्याला समता सुद्धा प्रस्थापित करून दिलेली आहे. आणि अशाच या महामानवाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नेमका बौद्ध धर्म स्वीकारण्याचा प्रवास कसा झाला आणि या बौद्ध धर्म स्वीकारण्यामागे त्यांची कारणं काय होती ते आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश आणि आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, आपण बऱ्याचदा या गोष्टी ऐकत असतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लहानपणापासून जातीय व्यवस्थेचे ते शिकार बनलेले होते आणि त्यामुळे त्याबद्दल त्यांना एक राग होता, एक चीड होती आणि त्यातूनच धर्मबदल त्यांनी केला असं बऱ्याचदा सांगितलं जातं. परंतु नेमका प्रवास कसा झाला याबद्दलची माहिती मात्र फार तोकडी आहे आणि तीच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायची आहे. तर दौलताबादचा किल्ला, छत्रपती संभाजीनगर, जुन्या काळातील औरंगाबाद या शहराच्या लागून असलेला देवगिरी किल्ला जो यादवांनी उभा केलेला होता त्यालाच नंतर दौलताबादचा किल्ला म्हणल्या जातं. तर या दौलताबादच्या किल्ल्यावरती सहलीसाठी आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं लक्षात आलं की या किल्ल्याच्या बाहेर, दरवाजाच्या बाहेर दीनदलितांना फारच हीन वागणूक दिल्या जाते आणि ते बघितल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा त्यांच्या मनामध्ये धर्मबदलाचा विचार शिवला. चोवीस डिसेंबर एकोणीसशे चौतीस रोजी हे दौलताबाद प्रकरण घडल्यानंतर त्यांनी नाशिक येथील येवला तालुक्यामध्ये एक सभा आयोजित केलेली होती आणि त्या सभेमध्ये तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी त्यांनी एक वाक्य बोललं आणि त्या वाक्याचा प्रचार आणि प्रसार हा खूप मोठा होता आणि त्या वाक्याबद्दल इतिहासामध्ये सुद्धा खूप मोठ्या नोंदी घेतल्या गेल्या. ते वाक्य म्हणजे, मी जरी हिंदू धर्मात जन्माला आलो असेल तरी मी हिंदू म्हणून मरणार नाही.
याचाच अर्थ त्यांनी हे स्पष्ट केलं होतं की मी आता हिंदू धर्म बदलणार आहे. परंतु नेमका धर्म कोणता बदलायचा याचा अभ्यास या एकोणीसशे पस्तीस पासून सुरू झाला आणि एकोणीसशे पस्तीस नंतर ख्रिश्चन धर्माचा असेल, मुस्लिम धर्माचा असेल, या सगळ्या धर्मांचा अभ्यास करत बौद्ध धर्माबद्दलचाही त्यांनी अभ्यास केलेला होता. आणि बौद्ध धर्माबद्दल असलेलं ज्ञान आणि बौद्ध धर्मामध्ये असलेल्या गोष्टी या त्यांना भावलेल्या होत्या. त्या नेमक्या कोणत्या होत्या तर प्रज्ञा, शील, करुणा आणि समता. खरं तर हिंदू धर्मामधील ज्या गोष्टी होत्या त्या गोष्टी आता आपल्याच्याने बदलणं शक्य नाही आणि म्हणून आपल्याला जिथे न्याय मिळत नाही, जो धर्म माणसांसाठी नाही तो धर्म आपण बदलूया. मग प्रज्ञामध्ये आपल्याला काय लक्षात येतं तर प्रज्ञा म्हणजे सारासार विचार, एक वैज्ञानिक दृष्टिकोन, अंधश्रद्धा दूर ठेवून वैज्ञानिक दृष्टिकोनाला आपलंसं करणारं बौद्ध धर्माचं हे तत्वज्ञान होतं. त्याच्यानंतर करुणा या शब्दामागे दीन, दलित आणि गरजू पीडित या लोकांसाठीचं प्रेम होतं. आणि समता म्हणजे कुठल्याही प्रकारचा जातीय भेद नाही, वर्णभेद नाही, उच्च नीच नाही, छुआछूत नाही, या सगळ्या गोष्टी या समतेमध्ये आलेल्या होत्या. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बौद्ध धर्म हा आपलासा वाटला. आणि त्यानंतर त्यानंतर बावीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी त्यांनी घोषणा केली की मी बौद्ध धर्म स्वीकारणार आहे. आणि चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन म्हणजेच गौतम बुद्धांचा अडीच हजारावा महापरिनिर्वाण दिन हा योग साधून चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या लाखो अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला. आता बौद्ध धर्म हा भारतातील खूप जुना धर्म. खरं तर जैन आणि बौद्ध हे दोन्हीही धर्म समकालीन आणि या बौद्ध धर्माचं तत्वज्ञान आपल्यासह पूर्ण जगभरामध्ये पसरलं आणि यातून मिळालेला शांतता, समता, करुणा आणि प्रज्ञा या तत्वज्ञानामुळे बौद्ध धर्म फार लवकर मोठा आणि प्रचलित झाला. आणि याच धर्मामध्ये आता अनुयायी बनले होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे लाखो अनुयायी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि हे चॅनल जर आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.